नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
बोडदे गावात कित्येक एकर भातशेती संततधार पावसामुळे वाया, कृषी विभाग यांनी तातडीनं पंचनामा करून भरपाई द्यावी. मराठवाडा सोलापूर भागात परतीच्या पावसानं थैमान घालून येथील हजारो शेतकरी बांधवांना देशोधडीला लावलं. मोठ्या प्रमाणात शेती बागायती जमीन उद्ध्वस्त झाल्या असताना दोडामार्ग तालुक्यातील अनेक गावात ऐन भातशेती फुलोऱ्यावर आली असताना बोडदे गावात कित्येक एकरमधील भातशेती संततधार पावसामुळे वाया गेली. येथील फटी गणेश नार्वेकर यांच्या जवळपास दीड एकर भातशेती या पावसामुळे वाया गेली आहे. यामुळे जगणं कठीण झालं आहे. वर्षभर पुरणारं अन्नधान्य वाया गेलं. कृषी अधिकारी दोडामार्ग यांनी प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी फटी नार्वेकर यांनी केली आहे. बोडदे गावात मोठ्या प्रमाणात भात शेती आजही पारंपरिक पद्धतीनं आपल्या शेत जमिनीत भात शेती, नाचणी इतर पिके घेत असतात. आपल्या हक्काचं पीक मिळालं पाहिजे यासाठी शेतकरी धडपडत असतो. बोडदे गावातील शेतकरी फटी नार्वेकर यांनी जवळपास दीड एकर क्षेत्रात मोठ्या प्रमाणात भातशेती लागवड केली होती. गडहिंग्लज अर्बन कोऑपरेटिव्ह यांची पंच्याहत्तरवी अमृत महोत्सवी वार्षिक सर्वसाधारण सभा येथील बेलबागेत हॉलमध्ये खेळीमेळीच्या उत्साहात पार पडली. स्वागत रमेश पाटील यांनी केल्यानंतर बँकेचे अध्यक्ष जितेंद्र नाईक यांनी बँकेच्या प्रगतीचा आढावा घेतला. बँकेने दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात चार कोटी बावन्न लाख रुपये इतका विक्रमी नफा मिळवला आहे. बँकेकडे एकशे नव्वद कोटी रुपये ठेव असून एकशे तेरा कोटींचे कर्ज वाटप केलं आहे. एकाहत्तर कोटी रुपये गुंतवणूक केली असून कर्मचाऱ्यांना भरीव पगार वाढ व बोनसही दिल्याचे नाईक यांनी यावेळी व्यक्त केले. ठेवीदारांना नऊ पॉईंट ब्याण्णव टक्के इतका उच्चतम परताव्याने व्याज देणारी महाराष्ट्र राज्यातील एकमेव बँक असल्याचं नाईक यांनी आवर्जून सांगून मार्च दोन हजार वीस अखेर दोनशे पन्नास कोटी रुपयांच्या ठेवीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. जनरल मॅनेजर सुनील हत्ती यांनी कृषी पत्रिकेवर विषयाचं वाचन केल्यानंतर सभासदांनी सर्व विषयांना एकमताने मंजुरी दिली. यावेळी बँकेचे माजी अध्यक्ष निळकंठ हिरेमठ, काशीनाथ घुगरी, बाळासाहेब घुगरी, सतीश पाटील, अरुण कलाल, लक्ष्मण पवार, अमरनाथ घुगरी, संचालक, सभासद वर्ग, अधिकारी, कर्मचारी या सभेला उपस्थित होते. राजशेखर.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.